मृत्यूची घटना झाली कैद. चंदीगडमधून ही हृदयद्रावक घटना समोर आली आहे. चंदीगड विद्यापीठात आयोजित अखिल भारतीय आंतरविद्यापीठ WushuChampionship मध्ये जयपूरचा 21 वर्षीय खेळाडू मोहित शर्माचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. प्राप्त माहितीनुसार मोहित 85 किलो वजनी गटात लढत होता. त्याने पहिली फेरी जिंकली होती. या संपूर्ण घटनेचा एक व्हिडिओही समोर आला आहे, ज्यामध्ये रेफरी दोन्ही खेळाडूंना लढाईसाठी समोरासमोर येण्यास सांगतात. त्यानंतर अचानक मोहित त्याच्या प्रतिस्पर्ध्याकडे येतो आणि तोंडावर खाली आपटतो. यानंतर रेफरी इतर खेळाडूंना तिथं बोलावतात. सर्वजण मोहितला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतात, पण मोहित काहीच हालचाल करत नाही. त्यानंतर त्यांनी मोहितला उचलून रुग्णालयात दाखल केले. तेथील डॉक्टरांनी तपासणीनंतर त्याला मृत घोषित केले. पोलिसांनी सांगितलं की मृतदेह सिव्हिल हॉस्पिटलच्या शवागारात ठेवण्यात आलाय. कुटुंबीय आल्यानंतर पोस्ट मॉर्टम नंतर मृतदेह त्यांच्या ताब्यात दिला जाईल.